Marathi चित्रपट आणि नाट्यसृष्टीतील बहुआयामी व्यक्तिमत्व, दिग्दर्शक आणि अभिनेता Ranjit Patil यांचे काल दुःखद निधन झाले. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. तरुण वयात त्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने मराठी manoranjan विश्वावर शोककळा पसरली असून अनेक कलाकार, दिग्दर्शक आणि चाहत्यांनी सोशल मीडियावर शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. Ranjit Patil यांनी आपल्या कारकिर्दीत अभिनय आणि दिग्दर्शन या दोन्ही क्षेत्रात ठसा उमटवला. रंगभूमीपासून चित्रपटापर्यंत त्यांनी विविध भूमिका साकारत प्रेक्षकांचे प्रेम मिळवले. त्यांच्या अभिनयात सहजता, प्रामाणिकपणा आणि वास्तववाद दिसून येत असे. विशेषतः सामाजिक विषयांवर आधारित कथा मांडण्यात त्यांची दृष्टी वेगळी होती. दिग्दर्शक म्हणून Ranjit Patil यांनी आशयघन विषयांना व्यावसायिक चौकटीत मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या दिग्दर्शनात माणसांच्या भावनांना केंद्रस्थानी ठेवणारी मांडणी आढळते. त्यामुळे त्यांची कलाकृती केवळ मनोरंजनापुरते मर्यादित न राहता समाजाला विचार करायला लावणारी ठरली. Ranjit Patil यांनी रंगभूमीवर गाजत असणाऱ्या प्रिया बापट आणि उमेश कामत यांच्या जर तर ची गोष्ट या नाटकाचे दिग्दर्शन केले आहे. तसेच त्यांनी काळे धंदे या वेब सिरीजमध्ये छोटी भूमिका साकारली होती. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, आई वडील असा परिवार आहे. त्यांच्यावर अंत्यविधी कोल्हापूर येथे होणार आहेत. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवरांनी दुःख व्यक्त केले आहे. अनेक चाहत्यांनी सुद्धा सोशल मीडियावर त्यांच्या आठवणी शेअर करत त्यांना भावपूर्ण निरोप दिलाय. मराठी manoranjan सृष्टीतील लोकप्रिय अभिनेता आणि दिग्दर्शक Ranjit Patil यांचं निधन झालंय. वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी मुंबईत त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याचं समोर आलंय. कोल्हापूरमध्ये राहत्या घरी रणजितवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.